नमस्कार, मी डॉक्टर विशाल कोरडे, दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या कार्यालयातून आपलं स्वागत करतो. आज बुलढाणा अर्बन बँकचे श्री दळवी सर इथे आलेले आहेत आणि दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या दिवाळी पूजा किटचं त्यांनी फेसबुकला वाचलं आणि आज त्यांनी या दिवाळी किट खरेदी केले आहेत आपल्या बँकेसाठी. त्याचबरोबर आपले जे नातलग आहे, मित्रमंडळी आहे, यांना गिफ्ट देण्यासाठी ही दिवाळी पूजा किट, ज्यात दिवाळीच्या पूजेचं साहित्य एका ठिकाणी आकर्षक बॅगमध्ये दिलेलं आहे आणि दिव्यांग बांधवांनी हे तयार केलेलं आहे. आणि आम्ही भारतात, भारताच्या बाहेर सुद्धा ह्या दिवाळी किट पोहोचवतो आहे आणि आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपण सुद्धा ही दिवाळी किट ऑर्डर करावी. सर, काय वाटलं हा उपक्रम ऐकून पाहून?
नक्कीच सर, Divyang Social Foundation तर्फे हा नेहमीच चांगला एक उपक्रम राबवण्यात येतो आणि बुलढाणा अर्बन परिवार नेहमीच या अशा प्रकारच्या सोशल उपक्रमासाठी सदैव तयार असते. आम्ही सुद्धा आमच्या या शाखांकरता ही दिवाळी किट खरेदी करतोय आणि अकोलेकरांनी सुद्धा या किट खरेदी करून दिव्यांग सोशल फाउंडेशनला मदतीचा हात द्यावा, ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आणि या सर्वांना माध्यमातून बुलढाणा अर्बन परिवारातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, आपण आलेत आणि या दिवाळी पूजा किटचा लोकार्पण झालेला आहे आणि आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचवत आहे, त्याबद्दल मी बुलढाणा अर्बन बँक परिवाराचे हार्दिक आभार करतो. नेहमीच दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या प्रत्येक सामाजिक उपक्रमात ते एक हात सहकार्याचा देतात. अकोलेकर, आपल्याला पण विनंती आहे, अकोल्याच्या बाहेरचे जे श्रोते बघित आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण ऑर्डर करा, आपल्या घरपोच आम्ही हे पोहोचू. 9423650090 आपण संपर्क साधा आणि ही दिवाळी पूजा किट आपल्यापर्यंत पोहोचेल. ही दिवाळी साजरी करूया दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या या विशेष उपक्रमासह. धन्यवाद.